अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण सातशे पन्नास वाती का जाळतो, त्या कशासाठी जाळायच्या असते आणि त्याचबरोबर कुठे जाळायच्या आहे त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्रिपुरारी पौर्णिमा येणाऱ्या पाच नोव्हेंबरला आहे आणि ही पौर्णिमा आपण त्या दिवशी काही सेवा करायच्या असतात. दिवाळी आपली त्रिपुरारी पौर्णिमापर्यंत दिवाळी आपण सेलिब्रेट करत असतो, म्हणजे देव दिवाळी साजरी करत असतो. तर आता त्रिपुरारी पौर्णिमापर्यंत कोणी आकाश कंदील किंवा लाइटिंग आपण जे दिवाळीला घर सजवलेलं आहे कोणीही काढायच्या नाही आहे, कारण पौर्णिमेपर्यंत आपण ते आकाश कंदील हे लावायचे असतात, म्हणजे दिवाळी साजरी करायची असते. तर पौर्णिमेच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठायचं, त्याचबरोबर त्याचबरोबर आपल्या घरामधली स्वच्छता वगैरे करून घ्यायची, अंगण चांगलं सारून वगैरे घ्यायचं, रांगोळ्या काढायच्या, त्याचबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं, पौर्णिमेचे उपाय करायचे, सकाळचे जे उपाय आहेत ते करून घ्यायचे, आपल्या दरवाजावर स्वास्तिक वगैरे काढायचं, शुभचिन्ह काढायचं. त्याच्यानंतर आपले देवघर स्वच्छ करायचं, देवांची देवपूजा वगैरे करून घ्यायची, पूर्ण घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडायचं, माता भगवतीची सेवा करायची, श्रीयंत्रा कुंकुमार्चनची सेवा करायची. त्याचबरोबर सत्यनारायणाची पूजा कधी आहे ते पण तुम्ही तुम्हाला पुढ पुढं सांगतेच. त्याच्यानंतर पूर्ण सेवा करून झाले, सकाळचे उपाय वगैरे करून झाले तर आपल्याला त्या दिवशी सायंकाळच्या वेळेस सातशे पन्नास वाती जाळायच्या आहेत. तर ह्या वाती शुद्ध गाईच्या तुपामध्ये बघा जाळता आल्या तर नक्की आवर्जून त्या शुद्ध गाईच्या तुपामध्येच त्या लावा. नाही जमलं तर मग तो तेलामध्ये लावल्या तरीही चालतं. आता सातशे पन्नास वाती कशा लावायच्या? आता सातशे पन्नास वाती जर एक एक वात मला म्हणाय लावायला जर गेलं तर खूप सारी जागा वगैरे लागते, खूप पंत्या वगैरे पण तुम्हाला लागू शकतात. त्याच्यामुळे सातशे पन्नास वाती मोजून घ्यायच्या आणि त्याचं एक बंडल तयार करायचं आणि ते एकत्र लावून द्यायचं. जसं आपण एकशे आठ वातीचं बंडल श्रावण महिन्यामध्ये लावत होतो सेम तसंच करायचं. सातशे पन्नास मोजून घ्यायच्या आणि एकत्र करून त्याचं बंडल तयार करून तुपामध्ये किंवा तेलामध्ये बुडवायचं, एखाद्या मातीच्या पंतीमध्ये किंवा दिव्यामध्ये ते ठेवायचं आणि ते लावून द्यायचं. आता हे वातीचं बंडल तुम्ही तुमच्या घरामध्ये पण लावू शकता किंवा आसपास महादेवांचं मंदिर असेल तर मंदिरातच लावा, भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये, कारण त्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरसुराचा वध केला होता आणि त्यामुळे आपण त्या दिवशी भगवान शंकरांची पूजा करायची असते आणि त्यांची सेवा करायची असते आणि ह्या वाती त्यासाठीच आपण लावत असतो. त्रिपुराचा वध करून त्या विजयाचं प्रतीक म्हणून आपण तो दिवस साजरा करत असतो, भगवान शंकरांची सेवा करत असतो आणि त्या दिवशी देवदिवाळी पण साजरी करत असतो. तर देवदिवाळी साजरी करायची म्हणजे भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये खूप सारे असे दिवे वगैरे लावले जातात आणि ह्या पण वाती तिथेच लावायच्या. तुम्हाला जर पॉसिबल झालं मंदिर आसपास असेल तर, नसेल तर केंद्रामध्ये लावल्या तरीही चालतात, आसपास स्वामींचं केंद्र असेल तिथं पण तुम्ही लावू शकता.
तर सेवा काय करायची? तर भगवान शंकरांची सेवा म्हणजे बघा, आता भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन सेवा करता आली तर तिथे रुद्राभिषेक करा किंवा साधा पंचोपचार अभिषेक केला तरीही चालतो. त्याच्यानंतर घरी आपल्या महादेवांची पिंड असते तर घरी पण त्यांची आपण रुद्राभिषेक सेवा करू शकतो. त्या दिवशी तुळशी विवाहाला सुद्धा समाप्ती होते. तर आपल्याला त्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करायची आहे, म्हणजे उपवास करून ज्या महिला पौर्णिमेच्या सत्यनारायण करतात त्याच दिवशी सत्यनारायणाची पूजासुद्धा सायंकाळच्या वेळेस करायची आहे. तर सत्यनारायणाची पूजा करा, जर तुम्हाला पॉसिबल असेल तर दुर्गा सप्तशतीचा पाठसुद्धा आवर्जून वाचा. तर ह्या सर्व सेवा करून तुम्हाला भगवान शंकरांची सुद्धा सेवा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.